ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ - खोतवाडी जलजीवन योजनेची कामे डिसेंबर अखेर पूर्ण करा, अन्यथा जनआंदोलन, विनोद कोराणे यांचा इशारा. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ - खोतवाडी संयुक्त जलजीवन योजनेची प्रलंबित कामे डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करा, अन्यथा पुन्हा पाण्यासाठी जनआंदोलन छेडण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांनी शुक्रवारी दिला.
तारदाळ - खोतवाडी संयुक्त जलजीवन योजनेच्या प्रलंबित कामाची पाहणी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांच्या उपोषणाची दखल घेत 12 सप्टेंबर रोजी प्रत्यक्ष स्थळी केली होती. यावेळी त्यांनी संबंधित मक्तेदार व अधिकारी यांना वेळेत काम पूर्ण करण्याच्या सक्त सूचना देखील केल्या होत्या. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांच्या उपोषणाला यश मिळालं. त्यानंतर त्वरित तारदाळमधील जलकुंभ व इतर योजनेच्या कामाला गती मिळाल्याने सदरची योजना त्वरित मार्गी लावणार अशी अपेक्षा स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केली. या अनुषंगाने सामाजिक कार्यकर्ते कोराणे यांनी एस कार्तिकेयन यांना शुक्रवारी समक्ष भेटून त्यांचे आभार मानले. तसेच डिसेंबर 2025 अखेर सदर योजनेची कामे पूर्ण करून एक दिवस आड दोन्ही गावांना मुबलक पाणीपुरवठा व्हावा, अन्यथा पुन्हा पाण्यासाठी जनआंदोलन छेडण्याचा इशारा कोराणे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
दिनांक 31/7/2025 रोजी तारदाळच्या सामान्य नागरिकांच्या बळावर केलेल्या आंदोलनाला अनुसरून 12/9/2025 रोजी CO S Karthikeyan यांनी तारदाळ गावाला जलजीवनच्या योजनेच्या संदर्भात भेट दिली आणि भेट दिल्यानंतर ह्या कामाची गती वाढल्यानंतर गेल्या अनेक दिवस रखडलेली कामे मार्गी लागली. या आशयाचं पत्र आज आभाराचं पत्र आज सीओना देण्यात आलं आणि येत्या डिसेंबरपर्यंत जर तारदाळ व खोतवाडीतील सर्वसामान्य नागरिकांना एक दिवसाआड जर पाणी नाही मिळालं तर पुन्हा हे आंदोलन सर्वसामान्य नागरिकांना घेऊन उभारण्यात येईल, या आशयाचं पत्रसुद्धा आज सीओना देण्यात आलं.